हाय यूट्यूब फॅमिली, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण मजेत. तर आज मी एक रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी आज बनवणार आहे मक्याच्या दाण्यापासून मस्त कुरकुरीत अशी भजी. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर हे सिंपल बाजारात जे मकाचे कणीस भेटतात त्यापासून हे मी दाणे काढून ठेवले होते. तर त्यापासून मी आज मस्त भजी बनवणार आहे. तर त्यामध्ये थोडासा मी कांदा पण टाकणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
तर भजी बनवण्यासाठी येथे मकाचे दाणे सोलून घेतलेले आहेत, थोडंसं लसूण, मिरच्या, जिरी आणि ओवा घेतलेला आहे आणि थोडंसं बेसन पीठ घेतलेलं आहे.
तर त्यामध्ये मी मस्त हिरवीगार थोडीशी कोथिंबीर पण ॲड करणार आहे, जेणेकरून चव खूप छान येते. तर हे मक्याचे दाणे आपल्याला पूर्णपणे बारीक नाही करायचे. तुम्ही खलबत्ता घेऊ शकता. खलबत्त्यामध्ये थोडेसे एकदम म्हणजे जास्त नाही, एकदम थोडे थोडे असे ठेचून घ्यायचे.
अशा पद्धतीने जास्त बारीक पण नाही आणि एकदम मीडियममध्ये कुटून घ्यायचे. आणि थोडासा कांदा कापून घेतलेला आहे, त्यामध्ये मकाचे कुटलेले दाणे आपण टाकायचे. थोडंसं हिरवी मिरची आणि लसूण कुटून घ्यायचा. कुटलेली हिरवी मिरची आणि त्यासोबत आपण घेतलेली जिरी आणि ओवा पण त्यामध्ये ॲड करायचा. येथे मी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, ती पण त्यामध्ये टाकायची आणि मग त्यामध्ये बेसन पीठ टाकायचं. तर बेसन पीठ टाकल्यानंतर डायरेक्ट पाणी नाही ओतायचं, कारण मक्याच्या दाण्याला पण थोडं थोडं पाणी सुटतं. तर चवीनुसार मीठ आणि थोडंसं लाल तिखट पण टाकायचं आणि बेसन पीठ आपल्याला जसं हवं आहे त्या हिशोबाने पीठ एकत्र कालवून घ्यायचं आणि थोडीशी हळद पण टाकायची आणि थोडं थोडं लागेल तसं पाणी टाकून पीठ एकदम मिक्स करून घ्यायचं.
एकदाच जास्त पाणी टाकायचं नाही, नाहीतर पूर्णपणे पीठ पातळ होऊन जातं. थोडं थोडं पीठ आणि थोडं थोडं पाणी अशा हिशोबाने सगळं मिश्रण एकत्रित करून घ्यायचं. आणि आपल्याला त्यामध्ये थोडासा चिमूटभर सोडा पण टाकायचा आहे. आपण कांदा भजी करायला जशा पद्धतीने पीठ सगळं मिक्स करून घेतो तसं एकसारखं पीठ मिक्स करून घ्यायचं. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता मी जसं जसं लागेल तसं तसं पाणी त्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर सगळं पीठ रेडी झाल्यानंतर कढई तापायला ठेवून द्यायची. कढईमध्ये थोडंसुद्धा पाणी राहायला नको, पूर्ण कढई कोरडी हवी. आणि मग त्यामध्ये तेल टाकायचं. तेलाला चांगलं तापवून घ्यायचं आणि मग हळूहळू आपण छोटी छोटी त्यामध्ये भजी सोडणार आहोत. भज्यांची एक बाजू पूर्णपणे तळली की हळूहळू हलक्या हाताने त्यांची दुसरी बाजू पण तळून घ्यायची. एकदम हळूवारपणे त्यांना आपण पलटी करायचे आणि व्यवस्थित सगळे तळून घ्यायचे. जास्त पण तळून द्यायचे नाही, नाहीतर मग करपल्यासारखे लागतात. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता बऱ्यापैकी कलर आलेला आहे. अशा पद्धतीने तळून घ्यायची. आणि होतं काय, तेल त्यामध्ये जास्त प्रमाणात ॲब्सॉर्ब होतं, तर त्यासाठी आपण आधीच ताटामध्ये थोडासा टिश्यू पेपर टाकायचा आणि मग त्यामध्ये सर्व भजी काढून घ्यायची, जेणेकरून त्यातील एक्स्ट्रा जे तेल आहे ते टिश्यू पेपरमध्ये ॲब्सॉर्ब होऊन जाईल आणि मग त्यामुळे भजी जास्त तेलकट पण वाटत नाही.
अशा प्रकारे आपली सर्व भजी येथे तयार झालेली आहेत. तर ही भजी तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर पण खाऊ शकता किंवा तसे पण खाऊ शकता, खूप छान लागतात.
ही तळलेली भजी मस्त छान कुरकुरीत झालेली आहे, तुम्हाला मी दाखवते. आवाज येतोय का तुम्हाला? आणि खायला पण खूप म्हणजे खूप खूप छान झालेली आहेत, खूप छान. आवाज येतोय तुम्हाला? एकदम छान कुरकुरीत भजी झालेली आहेत आपली. कॉर्न फ्लॉवर नसताना सुद्धा तरी सुद्धा इतकी छान भजी झाली आहेत. फक्त बेसन पिठापासून बनवलेली ही भजी आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
चला तर मंडळी, तुम्ही पण या भजी खायला. तर थोडीशी भजी मी पृथ्वीला या बाउलमध्ये दिलेली आहेत. तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.